3, 2, 1.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक, परत चॅनल स्वागत Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे दिवस शेवटचा 17 मे. एक मिनिट बघू दे कन्फर्म. तर हा मित्रांनो, आज आहे 17 मे 2025 आणि वार आहे शनिवार. मागच्या एक वर्षापूर्वी मी व्लॉग शूट केला होता 17 मे 2024ला. तर आज 365 दिवस कंप्लीट झाले आपले चॅलेंजचे. आता लय भारी वाटतं की वर्ष आपण सोलापूर जिल्ह्यातलं एकमेव पोरग आहे ज्यांनी पूर्ण 365 दिवस व्लॉग कंप्लीट केले आणि त्यातले त्यात आपण त्यात पहिल्या नंबरला, ही आपल्याला लय अभिमान वाटते. तर अजून 2 दिवस व्हिडिओ येणार आहे, कारण उद्या आहे संडे स्पेशल आणि मंडेला मी फक्त बोलणार आहे, काय दाखवणार नाही काय नाही, कारण म्हणलं फक्त मी माझे फिलिंग शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर मित्रांनो, खूप सपोर्ट केले तुम्ही सगळ्यांनी मला, करमावाल्यांनी, बाहेरवाल्यांनी आणि त्यात प्रत्येक एक माणसाने ज्याने माझे व्हिडिओज बघितले आणि व्हिडिओसाठी मला थांबून मला चांगलं बोलले की दादा मी तुझे व्हिडिओज बघतो, दादा मी तुमचे, भैया मी तुमचे व्हिडिओज बघतो, तुमचे व्हिडिओ खूप चांगले असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक जेवढे हॉटेलचे मी व्हिडिओ काढले त्यांचं सगळ्यांचा मनापासून धन्यवाद की तुम्ही मला फोन करून किंवा मेसेज करून मला सांगितले किंवा भेटून मला जेव्हा केव्हा भेटले तेव्हा तुम्ही मला सांगितले की दादा आमच्या एकदा व्हिजिट करा आमच्या हॉटेलला आणि तुम्ही व्हिडिओ शूट करा. पण एक वैशिष्ट्य आहे, मी कधी कोणाचं फुकटचं नाही खाल्लं, स्वतः पैसे देऊन खाल्ले, व्हिडिओ काढलेले आहेत. मला फक्त हा कशाचा भारी वाटतो की आपण एखाद्याची जाहिरात करतोय किंवा एखाद्याचं शूट करतोय ज्या हॉटेलचं, ज्या हॉटेलमध्ये काय भेटते स्पेशल तुमच्यासाठी, म्हणजे जी कर्मांना बाहेर नाही तर त्यांना माहीत नाही कुठल्या हॉटेलला कसं काय भेटते. तर फक्त आपले व्हिडिओ बनवून ती बघत होते की कुठं काय भेटतं आणि कसं भेटतं खायला आणि काय कुठली स्पेशालिटी तिथली. तर मित्रांनो, खूप सपोर्ट केला आहे सगळ्यांचा मनापासून धन्यवाद. आणि आज आणि आई जगदंबेचे दर्शन तुम्हाला रोज भेटणार, फक्त शॉर्ट व्हिडिओ भेटणार आहे. आणि ज्या दिवशी मोठा व्हिडिओ काढणार त्या दिवशी 100% आई जगदंबेचे दर्शन तुम्हाला मी देणारच आहे, एवढे आपले एक शब्द गॅरंटी. फक्त मित्रांनो लवकर सबस्क्राईब करा चॅनलला. तर मित्रांनो चला डायरेक्ट भेटू त्याच्या दारात ज्याने आपल्याला एवढं शक्ती दिली, एवढं आपल्याला सपोर्ट केले. आई जगदंबेच्या दारात चालू आहे. तर चला मित्रांनो डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
तर मित्रांनो आता आपण चाललोय जिमला. आता जिम जवळ आलेली, तर आज शेवटचा व्हिडिओ आपला. आता बघूया आज काय शेवटला काय तर बघू स्पेशल झालं तर, नाही तर उद्या आपला संडे स्पेशल व्हिडिओ येणार आहे. चला केतन अंधारे जाऊ का?
चलो व्हिडिओ करता का?
मित्रांनो आपलं वर्कआउट झालेलं आहे, आता आपण निघालोय घराकडं. लय घाण वर्कआउट झाला आज, लेगचं वर्कआउट केलं, लय पाय दुखा लागले तरी पण चला चला इथं आपलं last day of the blogging आहे. तर चला मित्रांनो डायरेक्ट भेटूया जिम सॉरी दुकाने. तर चला बाय.
मोहनच्या बहिणीने गिफ्ट दिले आकाशे.
हां
तिथं ग्लास नाही लागायचा मी ती.
स्वप्ने ए कमी खा की बाहेर. अर्धी चपाती बाय लागले तर घे. अर्धी चपाती दे बस. अरे वा यार, उठा की ए, उठ की बास की कवर खातोय.
काय पितोय? पाणीच आहे का नक्की? अर्धोट.
खा लवकर. खा लवकर. नाही नाही.
नको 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 ए, नको ए बाबा, वेड, वेड.
तर तुझ्या पोराचा बर्थडे आज.
देव किती?
50-60 हजार रुपये खर्च केला पदार्थ त्याने आज, पदरातनं काढून त्याच्या. होय, किती खर्च केला? 50-60 हजार केलाय का?
किती?
हे त्याचा म्हातारा दाखव ना, तिथं म्हातारा माग टोपी घालून तिथे इकडे कोपऱ्यात त्या पडद्याच्या माग.
हो हो हो, बोलू का काका?
नाही गपरे. गाडी कुठे आपली?
जेवढं माणसाने म्हणायचं नाही लागतं ना तेवढं व्लॉग मध्ये यायचंय.
आपली गाडी कुठे? मोठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.